नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. छावा सिनेमाला मोठा झटका, का होत आहे प्रदर्शन थांबवण्याची मागणी? नेमकं ही मागणी कोण करत आहे आणि का करत आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना यांचा छावा हा सिनेमा 14 फेब्रुवारी रोजी प्रदर्शित झाला. सिनेमा बॉक्स ऑफिसवर तुफान कमाई करताना दिसत आहे. सिनेमाने 5 दिवसातच 165 कोटींची कमाई केली आहे, तर जगभरात सिनेमानं 200 कोटी रुपयांचा टप्पा पार केला आहे. सोशल मीडियावर आणि चाहत्यांमध्ये सध्या सर्वत्र फक्त आणि फक्त छावा सिनेमाची चर्चा रंगली आहे. एकीकडे सिनेमा बॉक्स ऑफिसवर चांगलीच मजल मारताना दिसत आहे, तर दुसरीकडे सिनेमाचं प्रदर्शन थांबवण्याची मागणी करण्यात येत आहे. छावा सिनेमा चित्रपटगृहात प्रदर्शित झाल्याच्या 5 दिवसानंतर सिनेमाचं प्रदर्शन थांबवण्याची मागणी होत आहे. सिनेमा पुन्हा वादाच्या भोवऱ्यात अडकताना दिसत आहे. संभाजी ब्रिगेड आणि इतिहास संशोधकांनी चित्रपटातील ऐतिहासिक विकृतीकरणावर आक्षेप घेतला आहे. संभाजी महाराज आणि सोयराबाईंबाबत चुकीचे प्रसंग दाखवल्याचा आरोप संभाजी ब्रिगेड आणि इतिहास संशोधकांनी केला आहे. याबाबत सेन्सॉर बोर्डाकडे निवेदन सादर करण्यात आल्याची देखील माहिती मिळत आहे. योग्य पडताळणी न करता मंजुरी दिल्याची तक्रार देखील केली आहे. शिवाय OTT आणि अन्य माध्यमांवर प्रदर्शन रोखण्यासाठी कारवाईची मागणी देखील करण्यात आली आहे. आता या प्रकरणी पुढे काय होत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. सांगायचं झालं तर छावा सिनेमा प्रदर्शित होण्यापूर्वी देखील वादाच्या भोवऱ्यात अडकला होता. छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्याचा इतिहास मांडणारा बहुप्रतिष्ठित छावा या हिंदी सिनेमाच्या ट्रेलरवरून वाद निर्माण झाला होता. या सिनेमाचा ट्रेलर प्रदर्शित झाल्यानंतर त्यातील एका दृश्यावरून विविध स्तरांवरून आक्षेप घेण्यात आला होता. छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचा लेझिम नृत्य करतानाचा हा प्रसंग होता. अखेर सिनेमातून लेझिम नृत्य करतानाचा सीन वगळल्यानंतर सिनेमा मोठ्या पडद्यावर प्रदर्शित झाला. सध्या सर्वत्र छावा सिनेमाची चर्चा रंगली आहे, पण तरीही त्यावर आता आक्षेप घेतानाही दिसून येत आहे. तर याबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.